CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक करतो. आणि आज आपण 6 ऑक्टोबर 2024च्या निमित्तानं आज सर्वात महत्त्वाचा टॉपिक जो चर्चा करतोय तो म्हणजे महाराष्ट्र CET sale counselling प्रोसेसमधील राऊंड 2मधील BDS category wise cut off किती राहिलेला आहे त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक BDS हा जो टॉपिक आहे तो दरवर्षी खूप कमी मार्क्सला कट ऑफ राहिलेला आहे, परंतु यावर्षी मात्र पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये कट ऑफ कमी येताना आपण पाहिलेला नाही आहे. एकंदरीत आपल्या सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना BDSमध्ये करिअर करायचं असेल तर ज्या विद्यार्थ्यांना खूपच कमी मार्क्स मिळालेले आहेत, म्हणजे 200-250 पण मार्क असतील आणि ज्याचा नंबर लागलेला नाही आहे, अशा विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोटा अगदी मिनिमममध्ये अगदी 1, 2, 3 लाख रुपये डोनेशनमध्ये आणि फीजमध्ये सुद्धा खूप सारी सवलत देऊन आपण BDSचा कटा महाराष्ट्र राज्यामध्ये, त्याचबरोबर MPमध्ये मध्य प्रदेशमध्ये सुद्धा आपण त्याची प्रोसेस करून देण्याचा प्रयत्न करूया. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी एक महत्त्वाची खबर घेऊन येतोय. ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो राऊंड 2मध्ये महाराष्ट्र CET सेलमधला जो कट ऑफ आहे तो 360 एवढा मार्क्स राहिलेला आहे. वास्तविक गव्हर्नमेंटमध्ये पाहायला गेलं तर तोच कट ऑफ 603 आणि प्रायव्हेटमध्ये मात्र 360 एवढा कट ऑफ राहिला आहे आणि त्याचा SML जो आहे तो मात्र इथं 31,046 एवढा आहे आणि 4,60,334 एवढ्या मार्क्सला प्रायव्हेटचं ओपनचं कॅटेगरीचं कट ऑफ राहिलेलं आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी जी असेल ती म्हणजे OBC 356 मार्क्सला मिळालेला आहे, 4,67,904 ऑल इंडिया रँक आणि 31,420 एवढा SML आहे. SEBC कॅटेगरीसाठी मात्र 315 मार्क्सचा कट ऑफ राहिले आणि या ठिकाणी मात्र 5,72,103 मार्कलासुद्धा सेकंड राऊंडमध्ये BDSचं प्रायव्हेट कॉलेज मिळालं आहे. त्याचा 36,382 एवढा SML आहे. EWSसाठी या ठिकाणी कसल्याही प्रकारचे सीट अवेलेबल नसतं, त्यामुळे कदाचित OBCचा कट ऑफ हा ओपनचा कट ऑफ थोडासा हाय लोअर साईडनं राहतो. पुढची कॅटेगरी VJ कॅन्डिडेटला 352 मार्क, 31,850 एवढा SML आणि 4,70,122 एवढा ऑल इंडिया रँक. NTBसाठी 348 मार्क्सला आणि 32,384 एवढा SML आणि 4,87,993 एवढा ऑल इंडिया रँकमध्ये या ठिकाणी ॲडमिशन झालेलं आहे. राऊंड 2मध्ये NTCसाठी 351 मार्क्सला आणि 31,960 SML आणि 4 लाख 79,613 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं BDSचं कॉलेज महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे. NT D कॅटेगरीसाठी 359 मार्क्स, 31,120 आणि 4,61,895 एवढा मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा ते मिळालेलं आहे. SC कॅटेगरीसाठी मात्र या ठिकाणी 355 मार्क्सला मिळालेला असून हा कट ऑफ बघा SC कॅटेगरीचा जवळपास साम्यच राहतो. 4,71,543 एवढा ऑल इंडिया रँक आणि 31,586 एवढा SML आपल्याला पाहायला मिळतो. ST कॅटेगरीमध्ये तोच कट ऑफ 270पर्यंत 41,477 एवढा SML आणि 7,02,829 एवढा SML all India rank असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं BDSचं कॉलेज मिळाले. आपल्याकडे काही BDSचे असे काही कॉलेजेस आहेत की जे अगदी 8 ते 9 लाखाच्या पॅकेजमध्ये, टोटल पॅकेजमध्ये मध्य प्रदेशमध्ये 10 लाखाच्या आसपास जे काही पॅकेज असेल ते BDSसाठी कर्नाटकमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा दरम्यान SC कॅटेगरीसाठी दरम्यान 6 लाख, 5 ते 6 लाख रुपये आणि NT B, C, D आणि VJ कॅटेगरीसाठी आपल्याला ते पण 6 लाखाचे आसपास टोटल पॅकेज आणि जे कॅटेगरी OBC, SEBC आणि EWS आणि ओपन अशा कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 13 ते 14 लाखाच्या टोटल पॅकेजमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये सुद्धा BDSसाठी ॲडमिशन करून देण्याचा प्रयत्न करू. गेल्या वर्षी आपण खूप सारे मॅनेजमेंट कोट्यामधील किंवा मेरिट कमी असणाऱ्या विद्यार्थ्यांचं मॅनेजमेंटमधून ॲडमिशन केलेलं आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना यासाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आपल्या सर्वांना BDSसाठी करिअर करायचं असेल तर आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या फोन नंबरवरती संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्ताने. जय हिंद.